सर्व आंदोलनकर्त्यांची असणारी एक जबाबदारी आहे की त्यांनी हा लढा जो आपण आज सुरुवात तो आपल्या वस्तीमध्ये जाईल घरामध्ये जाईल एक जागरूकता आपण असं निर्माण करणार आहोत आणि ती जागरूकता म्हणजे यापुढे कोणालाही मग ती चळवळ असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांच्याबद्दल आदरानच वक्तव्य करावं लागेल अन्यथा त्यांना त्यांची जागा दाखवल्या जाईल अशी असणारी कर मित्रो अमित शाहच्या वाचवायला पंतप्रधान नरेंद्र मोदी धावून आले या मुंबईमध्ये एक जोडी होती आपल्याला माहित असेल रंगा आता हे रंगाबिल्ला एकमेकांना आता वाचवतात आहेत आम्ही नरेंद्र मोदी यांना आश्चर्य सांगतो काँग्रेसला जेवढ्या शिव्या द्यायच्या असेल तेवढ्या तुम्ही द्या आम्हाला त्याच्यातला काही फरक पडत नाही पण त्याच्यामुळे तुमचा चारित्र उज्ज्वल होता का तर अजिबात नाही हे लक्षात घ्या तुमचं डागळलेलं चारित्र जे आहे ते डागळलेलंच आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे काँग्रेस असं म्हणत आहे की बाबासाहेबांना पाडलं म्हणून बीजेपी सांग नरेंद्र मोदी मी तुम्हाला सर विचारतो या मुंबईतल्या मध्य मुंबई मधल्या बावनच्या लोकसभेमध्ये आर एस एस आणि डावे पक्ष एकत्र होते की नाही ते असणाऱ्या सांगा दोघांनी मिळून या मध्य मुंबईमध्ये ना मध्ये मुंबईच्या असणाऱ्या जागेवरती बाबासाहेबांना हरवलं अशी असणारी परिस्थिती आहे फक्त काँग्रेस नव्हतं आर एस एस पण होत त्याच्यामध्ये आणि का हरवलं तर बाबासाहेबांनी सांगितलं की काश्मीर मध्ये जे सैन्य घुसलं होत ते पूर्ण तुम्ही ताब्यामध्ये घेतलेलं नाही आणि पूर्ण ताब्यामध्ये न घेतल्यामुळे येणाऱ्या किती पिढ्या यांचं रक्त सांडेल याची आपल्याला कल्पना त्या ठिकाणी करता येणार नाही आणि म्हणून त्यांनी आग्रह धरला होता हा काश्मीरचा जो असणारा प्रश्न जो आहे तो तुम्ही ताबडतोब असणारा मिटवला पाहिजे नाही तर त्यांचा शब्द होता की इंडिया विल ब्लीड आणि आज आपण असणारा बघतोय या काश्मीरच्या प्रश्नावरनं भारताला असंतोष त्या भागामध्ये आणि उरलेल्या भागामध्ये वाढतोय अशी असणारी परिस्थिती आहे नरेंद्र मोदी हा इतिहास आपण विसरला हे असताना लक्षात घ्या आपल्या पहिल्यांदा चारित्र्याकडे आपल्या पहिल्यांदा असताना चारित्र्याकडे त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आपलं चारित्र्य स्वच्छ स्वच्छ असेल तर तुम्ही दुसऱ्यांवरती टीका करू शकता नाही तर चिकल तुमच्यावरती होणार सुद्धा अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून मित्र आणि म्हणून मित्र नरेंद्र मोदींना मी असताना सांगू इच्छितो की काँग्रेसने विरोध केला का बाबासाहेबांना तर केला पण तुम्ही केला की नाही हे सांगा ना महिलांना समान अधिकार देण्याची चर्चा संविधानामध्ये झाली महिलांना समान अधिकार देण्याची चर्चा ज्यावेळेस संविधानामध्ये झाली त्यावेळेस मोदी ज्या आर एस एस चे तुम्ही असणारा स्वयंसेवक आहात त्या महिला स्वयंसेवकांचा असणारा मोर्चा जयराज हंस बाबासाहेब ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी तुम्ही काढला की नाही असणार सांगा एक दिवस नाही पाच दिवस घराडा खालून त्या ठिकाणी होते मित्रो इतिहास हा आम्हाला उघडायचा नाही इतिहास आम्हाला उघडायचा नाहीये परंतु तो वाईट आणि मी स्वच्छ तो काळा आणि मी पांढरा अस जे भासवायचं चाललेलं आहे त्याच्यामुळे चा तुमचं काळेपण सुद्धा आम्हाला लोकांसमोर आणल्याशिवाय राहत नाही अशी असणारी परिस्थिती आहे मोदी तुम्ही असाना एवढं मोदी तुम्ही असणारा एवढ प्रेमी असेल तर जस्टिस लोया यांचा अंत कसा झाला याच सांगा याचा अंत झाला कसा सांगा कोणी केला कशामुळे झाला आणि म्हणून मित्र हे दुर्दैव आहे शिकलेल्या शिकलेल्या आणि उच्चभ्रू असणाऱ्या आर एस एस ला स्वतःचा गृहमंत्री तडीपार आहे तो चालतो तडीपार आहे तो चालतो जेल मध्ये अडीच वर्ष राहिला तो चालतो कुठलं राज्य तुम्ही करताय कुठल्या परिस्थितीमध्ये तुम्ही असं राज्य करताय आणि तुम्ही असणाऱ्या इतरांना नेकीच्या गप्पा गोष्टी त्या ठिकाणी मारायला लागलेल्या आज हे जे द्वेषाचे राजकारण जे द्वेषेचं राजकारण आपण असणार पेरत आहात त्याची फळं आपल्याला बघायला मिळाली मणिपूर मध्ये आपल्याला दिसतंय संबलमध्ये आपल्याला दिसतंय इतर राज्यांमध्ये आपल्याला असताना त्या ठिकाणी दिसतंय यांचं राज्य म्हणजे भांडणं लावण्याचं म्हणजे यांचं असणार राज्य आहे नरेंद्र मोदी तुम्हाला असणारा चांगला भिडू मिळाला नाही विरोधी पक्षामध्ये दुर्दैवाने संविधानावरच्या चर्चे मधला सरदार पटेल जो भारतीय जनता पक्षाचा असणारा हिरो आहे या सरदार पटेल यांनी पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान आणि गृहमंत्री गृहमंत्र्यांनी पंतप्रधानांना लिहिलेला असणारा एक पत्र आहे आणि ते म्हणजे पंतप्रधानांना सावध काढण्याचं पंत्र आहे की तुम्ही जी असताना आर एस एस ची जवळ की बांध लावताय तिला थोडासा लगाम घाला कारण आर एस एस असणारा तुमचं सरकार उलटून पाडणार आहे कूप करणार आहे सांगतय कोण सरदार पटेल नेहरूंना सांगतात म्हणजे संविधान उलटून दाखण्याचं आणि भाषा त्यावेळेस पासून चालली आणि म्हणून दुर्दैवाने मोदीना चांगला भिडू त्या ठिकाणी मिळालेला नाही कदाचित चांगला भिडू मिळाला असता तर राफेल बाहेर निघाला कदाचित इटलीच्या प्राईम मिनिस्टरचे असणारे संबंध त्या ठिकाणी निघाले असते परंतु विरोधी पक्षामधला असणारा भिडू कमजोर आहे कमजोर आहे आणि म्हणून म्हणून मोदीचा फावलय अशी असणारी परिस्थिती आहे माझं आव्हान आहे की आपण मोदी ना माझ आव्हान आहे की आपण गृहमंत्र्यांचा असणारा राजीनामा घेतला पाहिजे वाचवण्याच्या भांडणीमध्ये पडता नये आपलं आंदोलन हे चालू राहील आपलं आंदोलन हे चालू राहील आज आपण सुरुवात केलेलं आहे आपलं आंदोलन हे चालू राहील आज आपण सुरुवात केलेला आहे राज्यामध्ये आणि देशामध्ये आज हे आंदोलन पेटत आहे वेगवेगळ्या संघटना करतात आहेत वेगवेगळ्या आंबेडकरी चळवळी करतात आहेत वेगवेगळे राजकीय पक्ष करतात त्यांचं आम्ही असं स्वागत करतो त्यांचं आम्ही असताना स्वागत करतोय या देशामध्ये संविधान आणि बाबासाहेब हे आज आज्रमट झाले तशी असणारी परिस्थिती आहे मित्रो आपण सगळेजण या ठिकाणी जमून आपली असणारी एक ताकद दाखवली आपला आक्रोश जो आपण व्यक्त केला त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे असणारा धन्यवाद या ठिकाणी मानतो आपला असणारा आज हा जो आक्रोश मोर्चा आहे त्याची आपण ठिकाणी सांगता करतो आणि शासनाला आणि नरेंद्र मोदी यांना असणारा आम्ही इशारा देतो आहोत कि मनमानी कारभार जो चाललेला आहे तुम्ही काँग्रेसला खिशामध्ये घालू शकता तुम्ही इतर पक्षांना खिशामध्ये त्या ठिकाणी घालू शकता, ही लक्षा शकता हे लक्षात घ्या त्यांच्यावरती इन्क्वायरी बसू शकता अशी आणि त्यांना इन्क्वायरी बसून तुम्ही आज सरा मांजर केलेला याची सुद्धा मला जाणीव आहे नऊ वेळा मोदी तुम्ही माझी चौकशी केलेली आहे तुम्ही नऊ वेळा केलेली आहे एक ऑफिसर आला आणि म्हटलं प्रकाशराव माझं प्रमोशन आहे काहीतरी सांगणार मी त्यांना म्हटलं हे माझ्या आजोबांचं घर आहे ही माझी प्रॉपर्टी आहे आणि म्हटलं ही जी समोरची बसलेली जनता आहे ती मला खाय प्यायला घालते ही आण घेऊन आणि म्हणून तुमचं हत्यार कुठलंही आमच्यावरती चालणार नाही तुमचं कुठलाही हत्यार आमच्यावरती चालणार नाही आहे आम्ही लढायला उतरलो म्हणजे उतरलो आणि म्हणून आपण काँग्रेसची मागणी मागितली म्हणून आम्ही मागण्या मान्य करणार नाही ज्या ज्या भूमिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आलेला आहे तुम्ही देशाचं असणार हित त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे पक्षाचं असणारं हित आपण त्या ठिकाणी पाहता का माने आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ज्या ज्या वेळेस पक्षाच्या वतीने या लढ्याचा कॉल येईल तेव्हा आपण लाखोच्या संख्येने या रस्त्यावरती आपण उतरलं पाहिजे हे लक्षात घ्या आपली ताकद आपली ताकद आपली ताकद आपली ताकद आपली ताकद आपली ताकद रस्त्यावरती आपण दाखवली पाहिजे लाखोच्या संख्येने आपण दाखवली पाहिजे तरच आपण आपले अधिकार या ठिकाणी शाबूत ठेवू शकतो अन्यथा हे कधी हिसकावून घेतील याचा तुम्हाला पत्ताही लागणार नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून हा आक्रोश मोर्चा आज ह्या ठिकाणीच थांबतो आपण सगळ्याने शांततेने असताना घरी जायचं आहे दोन चार दिवसाची आपण असताना वाट या ठिकाणी पाहणार आहोत की नरेंद्र मोदी काय भूमिका घेतात आहेत त्यांनी योग्य भूमिका घेतली नाही तर आम्ही रस्त्यावरती आहोत हे लक्षात घ्या रस्ता हा रस्ता हा रस्ता हा रस्ता हा रस्ता हा रस्ता हा तो आम्ही कधीही कॅप्चर करू एवढं सांगून देतो आणि आज ह्या ठिकाणी हा आक्रोश मोशा आपण विसर्जित करत आहोत जय भीम जय भारत जय सविराम हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं